हॅलो हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, तुम्हा सर्वांना रक्षाबंधनानिमित्त 13वा आणि 14वा हप्ता मिळणार आहे की नाही या संदर्भातला हा व्हिडिओ असणार आहे. आजची तारीख बघा 4 ऑगस्ट. आजची लेटेस्ट अपडेट आहे की तुम्हाला 13वा आणि 14वा हप्ता मिळणार की नाही मिळणार, बरोबर? तुम्हाला असा 3000 रुपयाचा रक्षाबंधनचा मेसेज येणार की नाही येणार याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि महाराष्ट्रातल्या तमाम ताई आणि बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल खरंच आपल्याला 13वा आणि 14वा हप्ता मिळेल की नाही, रक्षाबंधनचं गिफ्ट भेटणार की नाही. तर बघा, ही अत्यंत महत्वाची न्यूज आहे, अत्यंत महत्वाची अपडेट आहे की ही जी लाडकी बहीण योजना आहे, बरोबर, सर्वात मोठी खुशखबर तुम्हाला देणार आहे मी. 3 भावांनी मिळून, म्हणजे आपले मुख्यमंत्री साहेब आणि 2 उपमुख्यमंत्री साहेब तुम्हा सर्वांना काय देणार आहे, रक्षाबंधनाचं गिफ्ट देणार म्हणजे देणार, हे ठरलेलं आहे. बघा, तर काय झालेलं आहे तुम्हाला सांगतो की दोन कारणांमुळे तुम्हाला रक्षाबंधनाचं गिफ्ट हे 3000 रुपये मिळणार म्हणजे मिळणार असं खूप सूत्रांच्या माहितीनुसार आपल्याला इन्फॉर्मेशन भेटलेली आहे आणि तीच इन्फॉर्मेशन मी तुम्हाला आज देतोय. तर दोन कारण कोणते, की पहिलं रिझन आहे की या लाडक्या बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे, 1 वर्ष पूर्ण झालं आहे म्हणजे 12 हप्ते पूर्ण झालेले आहेत, 12 महिने पूर्ण झाले आहेत, 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. एक रिझन आहे की तुम्हाला 3000 रुपये मिळणार. दुसरं रिझन आहे हे 12 महिने संपल्यानंतर आज आहे रक्षाबंधन, आज म्हणजे या महिन्यामध्ये आहे रक्षाबंधन आणि 1 वर्ष पूर्ण झालं आणि सोबतच रक्षाबंधन आलेलं आहे, म्हणून तुम्हा लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहे एक सोबत 3000 रुपये. आणि तेही कोणत्या महिन्याचे असतील, ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळालेला आहे, जूनचा हप्ता मिळालेला आहे त्या ताईंना जुलै प्लस ऑगस्ट असं करून 3000 रुपये मिळणार आहे, 3000 रुपये. आणि ज्या ताईंना 12वा हप्ता मिळालेला नाही, म्हणजे जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, त्या ताईंना सुद्धा 12, 13 आणि 14वा हप्ता मिळणार आहे, याची काही सूत्रांनुसार आपल्याला माहिती मिळालेली आहे. तर या लाडक्या बहिणींना 12, 13 आणि 14 असं 4500 मानधन दिलं जाईल, जर ते प्रॉपरली ऑथेंटिकेट अकाउंट असेल तर. आणि त्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळाला त्यांना जुलै आणि ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे, बरोबर. ही इन्फॉर्मेशन आदिती तटकरे मॅमनी दिलेली आहे. समजा तुम्हाला 3000 रुपये मिळाले नाहीत तर आदिती तटकरे मॅमनी सरळ सांगितलेलं आहे की रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 9 ऑगस्टच्या पहिल्या दिवशी प्रत्येकीच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये येणार म्हणजे येणार. पण जर हा व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम ताईंपर्यंत आणि बहिणींपर्यंत जर पोहोचवला तर हा या व्हिडिओची दखल कोणाला घ्यावं लागेल? महाराष्ट्र सरकारला घ्यावी लागेल, म्हणजेच तुमच्या लाडक्या भावांना घ्यावं लागेल. आणि दोन कारणामुळे म्हणजे एक वर्ष कंप्लीट झालं आणि लगेच रक्षाबंधनाचा काय आलाय, सण आलेला आहे, तर या लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी किंवा लाडक्या बहिणींचा सण चांगला साजरा व्हावा यासाठी सरकारला 3000 रुपये देणं कंपल्सरी होईल. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा अशी माझी अपेक्षा आहे. तर अजूनही तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप मोठी इन्फॉर्मेशन देणार आहे, तर ती काय आहे ती सुद्धा तुम्हाला सांगतो. बघा, ही जी लाडकी बहीण योजना आहे, तुम्हाला आता सप्टेंबर पासून जर हे पैसे लाडक्या बहीण योजनेचे जर पैसे हवे असतील 1500 रुपये प्रत्येक महिन्याला, तर तुम्हाला eKYC करणं गरजेचे आहे. eKYC करणं गरजेचं आहे. अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे, eKYC करणं गरजेचं आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये प्रत्येक लाडक्या बहिणीला eKYC करणं गरजेचं आहे. मग ही eKYC कुठे करायची? यासाठी ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटला जायचं आणि वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा एक दिसेल, वेब पेज दिसेल आणि त्या वेब पेजवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. अजूनही चालू झालेली नाही आहे, बट जसा हा रक्षाबंधनचा त्योहार संपेल ही eKYC तुम्हाला करायची आहे आणि करायची म्हणजे करायचीच आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातील तमाम ताई आणि बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जी मागणी आपण सरकारला करतोय, लाडक्या भावांना करतोय की आम्हाला रक्षाबंधनाचं गिफ्ट हवंय म्हणजे हवंय, तर आपल्याला रक्षाबंधनाचं गिफ्ट मिळू शकतं. कारण आपल्या ताईंची मागणी म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राची मागणी असं आपण सरकारला सांगू शकतो, आपल्या लाडक्या भावांना सांगू शकतो. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताई लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.